हॅलो एव्हरीवन, आज आपण Wermore solution private limited कंपनीच्या the female choice या फूड सप्लिमेंटबद्दल माहिती करून घेणार आहोत. The female choice he food supplement महिलांसाठी त्यांच्या गायनिक रिलेट जे पण प्रॉब्लेम आहेत, P C O D, P C O S, fibroid, cyst, ओव्हरीशी related जे पण आजार असतील तर त्यासाठी खूप फायदेशीर आहे. कारण यामध्ये असे काही घटक वापरलेले आहेत जे महिलांच्या हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी काम करतात व त्यामुळे नक्कीच त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होण्यासाठी मदत होते. आता यातील जे घटक आहेत ते म्हणजे पहिला शतावरी आहे, अश्वगंधा आहे, अशोका, मंजिष्ठा, सफेद मुसळी, ज्येष्ठमध, अनंतमूळ हे सर्व आयुर्वेदिक घटक यामध्ये वापरलेले आहे. याचा नक्कीच आपल्यासाठी वापर होतो, कारण हे सर्व आयुर्वेदामध्ये आपले जे भारतातील लोक आहेत हे ह्या सर्व वस्तू त्यांच्या आहारात येत होत्या, त्यामुळे आधीच्या महिलांचे खूप चांगलं आरोग्य राहत होतं. परंतु आत्ताची आपली जी लाईफस्टाईल आहे त्यामुळे आपल्याला ह्या काही गोष्टी आपल्या आहारात ठेवणं शक्य होत नाही. मग त्यासाठी आपल्याला कोणत्या तरी स्वरूपात घेणं गरजेचं आहे. तर आपल्या Wermore solution private lim limited कंपनीच्या जे धनंजय पाटील सर आहेत, विकास सर, यांनी एक खूप छान फूड सप्लिमेंट म्हणजे आपण महिलांसाठी वरदान म्हणू शकतो असं आपल्यासाठी हे दिलेलं आहे.